नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 10 मे 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती शरबती आवक 405 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती शरबती आवक 685 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 5923 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. कोल्हापूर बाजार समिती जात शरबती आवक 870 क्विंटल, कमीत कमी दर 2530, जास्तीत जास्त दर 3880 आणि सर्वसाधारण दर 3100 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 171 क्विंटल, कमीत कमी दर 2240, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2425 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 10 मे 2024ला गव्हाला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर 2291, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 कमीत कमी दर 2240, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2425 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. शेवगाव बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 9 मे 2024ला एकूण आवक होती 13,465 क्विंटल आणि आज दिनांक 10 मे 2024ला एकूण आवक आहे 8,917 क्विंटल, म्हणजे इथे 4548 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दराचा विचार केला तर दिनांक 9 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4900 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 10 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4900 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे कोणत्याही प्रकारे दरामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.